महाराष्ट्र मराठा आरक्षण, महायुती आणि महाविकास आघाडी दोन हजार चोवीसचा सगळ्यात मोठा मुद्दा की जरांगे फॅक्टर कोणाचा बळी घेणार? राजकीय राजकारण संपुष्टात आलंय काय काही लोकांचं, कारण लोकसभेचा झालेला पराभव, दिग्गज नेते पडले, काही भाजपचे मोठे मोठे मंत्री पडले, कारण जरांगे फॅक्टर आणि मराठा आरक्षण. मात्र यंदा कोणाचा कंडका पाडला जाणार, नेमके कोणाचे बारा वाजणार? Uddhav thacakrey यांनी जरांगे फॅक्टर मिळून कोणाकोणाला गरात करणार? मित्रांनो, ह्याच व्हिडिओमध्ये बघूयात की असे कोणकोणते नेते आहेत, कोणकोणते उमेदवार आहेत ज्यांचा ह्या युतीमुळं म्हणजे जरांगे प्लस ठाकरे युतीमुळं विजय होणार आहे. असे कोणकोणते ठाकरेंचे उमेदवार आहेत. पहिलं नाव येतं ते म्हणजे कैलास पाटील यांचं धाराशिव मतदारसंघामधून, म्हणजे त्या जिल्ह्यामधून कैलास पाटील हे जे आहेत ते समोरच्या ठिकाणी सेम त्याच प्रभाव टाकतील जो धाराशिव खासदार निंबाळकरांनी टाकला होता. सेम टाईपने हे मतदारसंघ फिरला जाईल. टारफे यांचं दुसरं नाव येतं कळंबमधून. बांगर यांचा पराभव सांगितला जातो तिथं होऊ शकतो या कृतीमुळं. आणि तिसरं नाव येतं ते म्हणजे राहुल पाटील यांचं परभणी मतदारसंघामधून. परभणीमध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक लढतोय, त्यामुळे त्यांना ॲडव्हान्टेज इथं मिळणार आहे असं सांगितलं जात आहे. त्यानंतरचं नाव येतं ते म्हणजे विशाल कदम यांचं. विशाल कदमांना सुद्धा भाजप प्लस महायुतीची पावर समोर होती, मात्र त्यांचा विजय हो जो तो काटेवर का होईना इथून दिसून येतोय, कारण पाठिंबा दर्शवण्यात आलाय मराठा आरक्षणाच्या मोर्चेकरींनी. त्यानंतर दिनकर माने यांचं नाव येतं ओसामधून. ओसामध्ये तर नक्कीच समोर फडणवीसांचे पी ए उभे आहेत आणि त्यांच्यावर अतिशय राग जरांगे पाटलांचा दिसून येतो आणि त्यांना पाडा असे संदेश पुरवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ओसामधून दिनकर माने यांचा विजय निश्चित मानला जातोय. तर असे होते जे नेते ज्यांचा पराभव जो येतो होऊ शकत नाही आणि ठाकरेंचे हे उमेदवार जिंकून येऊ शकतात मराठवाड्यामधून.